जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमस्कार, मी Bhagyashri Kulkarni. आज आपण विशेष म्हणजे चर्चा करणार आहोत देवाला नवस का करतात या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर देवाला नवस का करतात? तर देवाला नवस करण्याची परंपरा ही श्रद्धा, आशा आणि आंतरिक शक्तीचा एक भाग आहे. नवस म्हणजे आपल्या इच्छेसाठी किंवा आपल्या कामासाठी देवासमोर संकल्प करणे किंवा आर्ततेतनं अगदी हृदयापासून देवाला प्रार्थना करणे की की ही जेव्हा आपलं काहीच चालत नाही किंवा आपल्या हातातल्या गोष्टी राहत नाही तेव्हा आपण देवासमोर बसून अगदी हृदयापासून मनापासून प्रार्थना करतो, तो म्हणजे नवस असते. मग ती आपण अशा प्रकारे नवस करतो की मी काहीतरी पूजा घालीन माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाल्यावर, किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणी मी दर्शनाला येईन किंवा अन्नदान करीन. अशा प्रकारे नवसाचे वेगवेगळे प्रकार आहेत. नवस करणं ही एक श्रद्धेची भावना असते, जिथे देवाशी संवाद साधता येतो. संवाद साधणे म्हणजे मनातल्या मनात आपण देवाशी बोलू लागतो. जेव्हा सर्व मार्ग अयशस्वी वाटतात तेव्हा लोक देवाला नवस करतात. लोक देवाकडे नवस करतात की त्याच्या कृपेने काहीतरी चमत्कार घडेल असं वाटत असतं. असं वाटतं जेव्हा आपण संकटात सापडतो किंवा आपल्यातला मीपणा, जेव्हा मी करता आहे असं सोडून देऊन जेव्हा आपण देवाशी बोलू लागतो, आपल्या भावना त्याच्यासमोर व्यक्त करतो, तेव्हा ती आपल्या अंतःकरणातली प्रार्थना ईश्वरी सत्तेपर्यंत पोचते. आणि मग जेव्हा सर्व मार्ग अयशस्वी वाटतात तेव्हा आपण त्याला प्रार्थना करतो. काही वेळा मग काय करतो, काही वेळा काम झाल्यावर देवाचे उपकार मानण्याचा एक मार्ग म्हणजे नवस फेडणे होय.
म्हणजेच काय, जो नवस केलेला आहे तो वचनबद्ध होणे, काम पूर्ण करणे, यात कुठेही अंधश्रद्धेला वाव नसतो. कारण ती आपल्या आतली अंतःकरणापासून केलेली प्रार्थना ती प्रत्यक्ष ईश्वरी सत्तेपर्यंत पोचते आणि ईश्वरी सत्ता त्यात काम करते आणि तेव्हा ती आपली मनोकामना पूर्ण होते किंवा आपण संकटातनं बाहेर पडतो, सहजासहजी आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो. काही लोकांनी ही अंधश्रद्धा वाटते, पण संपूर्ण विश्व ज्याच्या सत्तेने काम करीत आहे, पंचमहाभूते ज्याच्या सत्तेने काम करतात, कार्यरत असते, संपूर्ण पंचमहाभूते ज्याच्या सत्तेने कार्यरत असतात, त्या शक्तीवर श्रद्धा ठेवून केलेली प्रार्थना म्हणजे नवस होय. माणूस जेव्हा अहमपणाचे जेव्हा अदबल होतो, प्रयत्न करूनही कुठेतरी आपण कमी पडतोय, आपल्या हातात काही उरलेलं नाही आता, असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा आपण देवाला नवस करतो आणि संपूर्ण श्रद्धेने पूर्ण अहमपणा, आपल्यातला अहमपणा, आपल्यातला अहंकार बाजूला ठेवून केलेली प्रार्थना जेव्हा ईश्वरी सत्तेपर्यंत पोचते तेव्हा ती आपली इच्छा पूर्ण होते किंवा आपण संकटातनं बाहेर पडतो. हा म्हणजेच काय, मीपणा विसरून देवाकडे धाव घेतो म्हणजे तो नवस होतो. अशा प्रकारे केलेली कोणतीही संकटात असताना अर्धी मदत केलेली असते. खरे पाहता देव आपल्याला तेव्हाच प्रसन्न होतो की जेव्हा आपण कधीतरी काहीतरी काळ, कधीतरी एकेकाळी आपणही कुणाला तरी मदत केलेली असते, कधीतरी अन्नदान केलेलं असतं किंवा काहीतरी सत्कर्म केलेलं असतं, तेव्हा आपली ती प्रार्थना देव मान्य करतो आणि सिद्ध होते आपल्याला. म्हणून आपल्याला देव, आपण काय म्हणतो त्या अशा वेळेस की आपल्याला देव पावतो, पण तसं नव्हे, ती प्रार्थना आर्त स्वराने त्याच्यापर्यंत पोचते आणि आपल्या सत्कर्माचे फळ तो आपल्याला देतो. अशा प्रकारे ही जागृत झालेली श्रद्धा म्हणजेच देवांचे ईश्वरी सत्तेचे अस्तित्व मान्य करून आपण ही श्रद्धा जागृत करून देवापर्यंत पोहोचतो. आपल्यातली श्रद्धा जागृत करून देवाला नवस करण्याची परंपरा ही श्रद्धा आणि आंतरिक शक्तीचा एक भाग आहे. म्हणजे काय, तर आपण नवस करतो त्यावेळेस आपली आंतरिक शक्ती जागृत करतो प्रार्थनेने आणि आपण त्याच्यापर्यंत पोचतो. वचन घेणं किंवा संकल्प सोडणं किंवा देवापुढे बसून वचनबद्ध होणं म्हणजे नवस करणं होय.
तर अशा वेळी आपली ही आर्त प्रार्थना देवापर्यंत पोचते आणि त्याला ईश्वरी सत्तेची आपण ईश्वरी सत्ता एकरूप होते आणि आपल्या आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी संपूर्ण सृष्टीला व्हायब्रेशन दिले जातं आणि कोणीतरी आयते वेळेस येऊन काहीतरी मदत करून आपल्याला त्यातून मार्ग मिळतो आणि आपली मनोकामना पूर्ण होते किंवा आपण संकटातून बाहेर पडतो. अशा प्रकारे ती सर्व ईश्वरी सत्तेचा भाग आहे. त्यात कुठे अंधश्रद्धेला वाव नाही आहे, कारण ती अंतकरणापासून केलेली प्रार्थना, ईश्वराला घातलेली साध तो आपल्या ती त्याच्यापर्यंत पोचते आणि तो संपूर्ण सृष्टीला व्हायब्रेशन मिळून आपल्याला काहीतरी मार्ग सापडतो आणि आपण त्यातून बाहेर पडतो. म्हणजेच काय की ही अंधश्रद्धा नसून ही प्रार्थनेचा एक भाग आहे. नवस करणे किंवा नवस पूर्ण होणे किंवा इच्छा पूर्ण होणे, नवस करणे किंवा इच्छा पूर्ण होणे त्यानंतर, तर तो अंधश्रद्धा नसून हा एक प्रार्थनेचा भाग आहे, हा एक व्हायब्रेशनचा भाग आहे, ईश्वरी सत्तेशी एकरूप होण्याचा भाग आहे. म्हणून ती आपली सत्ता, म्हणून ईश्वरी सत्तेचं अस्तित्व आपल्यापर्यंत पोचतं आणि ईश्वरी सत्ता काम करते यावर आपला दृढ विश्वास होतो आणि आपली श्रद्धा होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.